आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास अभ्यासला तर आपल्याला लक्षात येईल की या लढ्याला चेतना देणारा एक शब्द होता, स्वदेशी. परकीयांच्या गुलामीतून मुक्त व्हायचं असेल तर स्वजागरण केलं पाहिजे आणि त्याचं प्रकटीकरण स्वदेशीतून होते. स्वदेशी आचार, स्वदेशी विचार, स्वदेशी व्यापार यातून प्रकट होणाऱ्या जाज्वल्य विचारांची मशाल लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, महात्मा गांधी, हुतात्मा बाबू गेनू इत्यादी मंडळींनी हाती धरली. जागतिकीकरणानंतर स्वतंत्र भारतावर बहुराष्ट्रीय कंपन्यांची पकड घट्ट होत असताना पुन्हा एकदा स्वदेशीचा मंत्र जागवला गेला. दत्तोपंत ठेंगडी, APJ Abdul Kalam इत्यादी मान्यवरांनी आपल्या विचार आणि कृतीतून स्वदेशीचा पुरस्कार केला. आगामी काळात स्वदेशी म्हणजे केवळ वस्तू विनिमय नसून आपल्या जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग म्हणून स्वदेशी प्रकट होण्याची गरज आहे, हे लक्षात घेऊन स्वजाणीव जागृतीची विविध अंगे आणि त्यातील आपला सहभाग या विषयावर सघन चर्चा होणे आवश्यक आहे. साप्ताहिक विवेकाच्या आगामी राष्ट्रोत्थान या ग्रंथात ही चर्चा केली जात आहे. आपण या स्वजागरण यात्रेचे सहप्रवासी व्हा. आपला ग्रंथ नोंदवण्यासाठी स्थानिक प्रतिनिधी किंवा साप्ताहिक विवेकच्या कार्यालयात संपर्क करा.